सोलापूर येथील एस के सोशल फाउंडेशन सोलापूरच्या वतीने श्री वीरतपस्वी चन्नवीरशिवाचार्य हायस्कूल भवानीपेठमधील इयत्ता दहावी विद्यार्थ्यांना कैलासवासी श्रावणी इप्पलपल्ली यांच्या स्मरणार्थ सनतकुमार इप्पलपल्ली यांच्याकडून शैक्षणिक साहित्य, लेखन पॅड, पेन भेट दिले. या कार्यक्रमास एस के फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर यांच्या अध्यक्षतेखाली पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त संगीताताई इंदापुरे, उद्योगपती श्रीनिवास एले व सचिव यशवंत इंदापुरे, माजी प्राध्यापक स्वामीनाथ कलशेट्टी सर, प्रशालेचे प्राचार्य राम ढाले सर, उपमुख्याध्यापक रामेश्वर झाडे सर यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. प्रथम शाळेचे पर्यवेक्षक महादेव वाघीकर यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत केले, तर प्राचार्य राम ढाले सरांनी प्रास्ताविक भाषणात शाळेचे प्रगतीबाबत माहिती दिली. यावेळी शाळेचे वतीने उपस्थित सर्व मान्यवरांचे बुके देऊन सत्कार करण्यात आले. संगीताताई इंदापुरे यांनी मार्गदर्शनपर भाषणात महाभारतातील कर्णाचे दानशूर व्यक्तिमत्वाप्रमाणे देणगीदार सनतकुमार इप्पलपल्ली हे मागील अनेक वर्षापासून दरवर्षी पत्नीच्या नावाने विविध शाळेतील होतकरू गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य निस्वार्थ भावनेने मदत करतात. आपणही चांगले गुण मिळवून तसेच समाजकार्य करावे असे सांगितले. प्राध्यापक स्वामीनाथ कलशेट्टी यांनी दहावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर यांनी मार्गदर्शनपर भाषणात जिद्द, चिकाटी आणि मेहनत केल्याशिवाय पर्याय नाही, चांगले मार्क मिळविले तरच चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळेल असे सांगितले. यशवंत इंदापुरे यांनी विद्यार्थ्यांना दहावी परीक्षेचे महत्त्व पटवून दहावीच्या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिले. सर्व उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते दहावीत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेसाठी लेखन पॅड, पेन या शैक्षणिक साहित्यांचा वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संकुलातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांचे सहकार्य लाभले. आभार उपमुख्याध्यापक रामेश्वर झाडे सर यांनी मानले. महादेव वांगीकर सर यांनी सूत्रसंचालन केले.